नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
बहिणाबाई बी एड महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन या संस्थेला दिली भेट. शाहू शिक्षण संस्थेचे बहिणाबाई बी एड महाविद्यालय, महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय नाशिक येथील विद्यार्थ्यांनी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन या संस्थेला भेट दिली. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र आहेर सर तसेच निफाड तालुक्याचे अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलक सर यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांना अनेक प्रश्न व अनेक माहिती विचारली असता संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी त्यांना समजावून व समाधानकारक उत्तर दिली. यावेळेस बहिणाबाई बी एड महाविद्यालय प्राचार्य पाटील मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करून जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व निफाड तालुका अध्यक्ष उत्तमराव कडलक यांचे आभार मानले व प्राचार्य पाटील मॅडम यांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन यांच्या वतीनं सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या भेटीदरम्यान उपस्थित प्राचार्य पाटील मॅडम, सहाय्यक प्राध्यापक तांबट, प्राध्यापक ढोमणे, ममता कुलदीपके, जाधव, मिथिला पाटील आदी विद्यार्थिनी व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.